नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आपल्याला अंगणवाडी सेविका म्हणून खूप कामं असतात, म्हणून आपण आणि बऱ्याचशा नवीन लागलेल्या भगिनी देखील आहेत आणि त्यांनासाठी अगदी उत्तम आहे आणि आपलं काम वाचावं अगदी शॉर्टकट पद्धतीने आपण कशा पद्धतीने रजिस्टरांच्या बाबतीत काम करू शकतो. आणि जर तुम्ही मार्केटला घ्यायला गेलात तर आपल्याला हे रजिस्टर जे आहे तर ते 250 ते 275पर्यंत मिळतं आणि ते पण एका वर्षासाठीच आपल्याला त्याचा उपयोग होतो किंवा 2 वर्षासाठी. परंतु जर तुम्ही साधं 60 रुपयाचं किंवा 70 रुपयाचं एक रजिस्टर घेतलं तर ते तुम्ही 5 वर्षापर्यंत त्याच्यामध्ये 5 सोडून जास्त दिवस तुम्ही त्याच्यामध्ये काम करू शकता किंवा ते रजिस्टर जर तुम्ही व्यवस्थित ठेवलं तर त्याचा नक्कीच तुम्हाला 5 ते 6 वर्षासाठी उपयोग होऊ शकतो. आणि हे काम आपल्याला आपल्याजवळ ठेवणं अनिवार्य असतं. तर असं शॉर्टकटमध्ये जे मी स्वतः रजिस्टर केलेलं आहे, या आधी देखील मी मागच्या वर्षी व्हिडिओ केलेली होती, आता परत करून तुम्हाला ज्या नवीन भगिनी त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे आणि सांगत आहे की भगिनींनो अशा पद्धतीने ठेवा, कारण आपल्याला जो मिळणारा पैसा असतो शासनाकडनं तो अगदी वेळेत तर मिळत नाही, खूप कमी असतो आणि आपल्याला खूप खर्च करावा लागतो. त्या मानाने आपल्याला जर काही वाचवता येईल आणि शॉर्टकट पद्धतीने काम करता येईल या हिशोबाने माझे व्हिडिओ असतात. तर आजची व्हिडिओ देखील तशीच आहे. तर आजचा संदर्भ आहे ग्रेडेशन. तर बघा भगिनींनो, मी काय केलेलं आहे, आपण साधारणतः 6 महिन्याचं ग्रेडेशन हे आपल्या रजिस्टरला लिहू शकतो अशा पद्धतीने मी तयार केलेलं आहे. एक पेज मुलींचं आणि एक पेज मुलांचं, म्हणजे आपल्याला जर तुमचे जास्त मुलं असतील तर तुम्हाला दोन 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 पेज मुलांसाठी आणि 2 पेज मुलींसाठी. तर जर तुम्ही 100 आपण जर म्हटलं असं जाडचं 60 किंवा 70 रुपयाचं रजिस्टर घेतलं असं लांबकडं, तर याच्यामध्ये सहज होतं अगदी याच्यामध्ये. आणि आपल्याला कार्यालयाला जे आपण मीटिंगच्या वेळेस जी माहिती देतो तर ती माहिती देत असताना आपल्याला हे सगळ्या माहिती द्याव्या लागतात. त्याच्यामुळे जे आपण ग्रेडेशन रजिस्टर कार्यालयामार्फत आपल्याला देण्यात आले होतं त्याच्यामध्ये आपल्याला एवढे कॉलम ठेवता येत नाही किंवा एवढी माहिती त्याच्यात ठेवता येत नाही, त्याच्यात फक्त वजन असतं आणि त्याची श्रेणी असते. परंतु मी जे तयार केलेलं आहे याच्यामध्ये अगदी सुटसुटीत आणि व्यवस्थित तुम्हाला अहवाल भरायलाही अडचण येणार नाही आणि त्याच पद्धतीनं तुम्हाला ज्या ज्या माहित्या द्यायच्या आहेत त्या सगळ्या माहिती आपल्याला ग्रेडेशनच्या देता येणार आहे. तर बघा आता तुम्ही बघू शकता 6 महिन्यासाठी केलेलं रेकॉर्ड आहे. नाव टाकायचं, जन्मतारीख आणि वयचा कॉलम आपण प्रत्येक महिन्यात ठेवायचं. बघा असं महिन्यावाज कॉलम आखून तुम्ही करू शकता. बघा ह्या पद्धतीने आपण ग्रेडेशन कुठलं देतो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. वजन आणि वजननुसार जी येणारी श्रेणी असते ती श्रेणी देतो आपण, ज्याला आपण म्हणतो SOW, MUW आणि नॉर्मल. त्याच्यानंतर उंचीनुसार आपण जी श्रेणी देतो ज्याला आपण म्हणतो सॅम मॅम नॉर्मल. आणि त्याच्यानंतर स्टंटिंगची जी असते ज्याला आपण बुटकेपणा म्हणतो तर बुटकेपणाच्या MCM, SCM आणि नॉर्मल. तर बघा तुम्हाला या तिघी कॉलम अगदी याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता. अजून माझी जागा उरलेली आहे, तर अशा या शिल्लक जागेमध्ये माझं पूर्ण आत्ता आपले जवळजवळ 2 महिने गेले, डिसेंबर आणि जानेवारीचं ग्रेडेशन गेलं, नाही तर माझं मार्च महिन्यापर्यंतचं नियोजन होतं आणि मार्च महिन्यापर्यंत ते बसलं असतं, जेणेकरून एप्रिलपासून नवीन वर्ष सुरू होतं. तर मी मार्चपासून चे पुढचे 6 महिने आणि तिथून पुढचे 6 महिने, म्हणजे साधारणतः जर आपण म्हटलं तर मार्च, एप्रिल ते सप्टेंबर आणि ऑक्टोंबर ते मार्च अशा पद्धतीनं हे रेकॉर्ड तयार करता येतं. जसे तुमचे बालकं आहेत तशा पद्धतीने बघा, एका पेजवर जर तुम्ही म्हटले तर खूप सारे बालकं माझे बसलेले आहेत. जवळजवळ 40च्या जवळपास, 30-35च्या जवळपास तो आकडा तुम्ही जर पाहिला तर आहे. आणि अगदी ॲक्युरेट माहिती आपल्याकडे असते कधी. आणि तुम्हाला सगळ्यात सोयीस्कर म्हणजे मीटिंगला जर तुम्हाला घेऊन जायचं असेल तर ह्या रजिस्टरमध्ये जर आपल्याला कार्यालयामार्फत कुठलीही माहिती विचारली गेली तर सहज तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही आखा आणि अशा पद्धतीने तुम्ही जे आपलं रेकॉर्ड आहे तिघी श्रेणीनुसार रेकॉर्ड तुम्हाला ज्यावेळेस तुमच्याकडनं माहिती मागितली जाईल त्यावेळेस तुम्हाला अगदी मीटिंगला द्यायला सोपं होईल. म्हणून भगिनींनो, अगदी टेक्निकल लावून अगदी कमी वेळात आणि जास्तीत जास्त काम आपल्याला म्हणजे कसं करता येईल आणि अगदी आपल्याला कुठलीही कोणी माहिती मागितली तर ती माहिती आपल्याला लगेच कशी देता येईल. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगून ठेवते की आपल्याला ग्रेडेशन हे अगदी नेहमी लागणारी अशी बाब आहे, कारण की आपलं ग्रेडेशन हे खूप महत्त्वाचा घटक आहे एकात्मिक बालविकास या योजनेचा आणि अंगणवाडीसाठी देखील तो एक गाभा आहे. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्या रजिस्टरांचं एक जर म्हटलं तर ग्रेडेशनाची माहिती तुमच्याकडे कधीही 9 वर्षांनी 10 वर्षांनी विचारली जाते. त्याच्यामुळे आपण असं होतं की ग्रेडेशन जर म्हटलं तुमचं वजन आणि तुमची उंची नुसार वजननुसार काढलेलं म्हणजे श्रेणी तेवढं तुमचं सापडेल, तर मग सॅम मॅम तुमचं कुठं सापडलेलं असेल म्हणून आपण जी माहिती कार्यालयाला देतो तर ती माहिती एकाच ठिकाणी जर असली तर तुम्ही अगदी सहज कोणालाही लगेच काढून देऊ शकता आणि हे वारंवार द्यावी लागणारी माहिती आहे. तर मी अशा पद्धतीने केले. अगदी तुम्ही स्थलांतराला जे लाभार्थी गेलेत त्यांचं लगेच तिथेच लिहून ठेवू शकता, जेणेकरून आपल्याला कळतं की तो महिना कुठल्या महिन्यात ते बालक स्थलांतरित झालं, म्हणजे अगदी इथे देखील तुम्हाला समजतं, इथे वय काढू शकता. आणि खास महत्त्वाची गोष्ट म्हणजे समजा आता तुमचे 4 पानं जर याच्यात जात असतील तर ते 4 पानांमध्ये तुमचे पूर्ण मुलं नसतात, म्हणजे अर्ध पेज उरलेलं असतं, तर त्याच्यामध्ये तुम्ही जे आपण कार्यालयाला ग्रेडेशन देतो त्याचा गोषवारा देखील तुम्ही काढून ठेवू शकता. मी तसे गोषवारे जो उरलेला भाग असतो माझा ह्या रजिस्टरच्या खाली, कारण 1.5 पेज होतं बालकांसाठी, मुलींसाठी 1.5 होतं आणि मुलांसाठी 1.5 होतं, म्हणजे हा पेज जे खालचा भाग उरलेला असतो, जो हा खालचा भाग उरलेला असतो, हे पहिलं पेज आहे, दुसऱ्या पेजचं मी सांगत आहे, तर त्याच्यामध्ये मी अगदी 6 महिन्याचं अगदी लावून लावून आखून ग्रेडेशन देखील मी ठेवत असते, जेणेकरून कुठलीही माहिती समजा अहवाल डबल जर केला नाही तर आपल्याकडे ती देखील माहिती असते. कारण आपल्याकडे जे आपण पंजी नंबर 3 भरतो तर त्याच्यावरची सगळी माहिती आपल्या त्या पंजी नंबर 3वर असते. त्याच्यामुळे जर तुमच्याकडे ती माहिती असेल आणि असं रजिस्टर राखून जर तो गोषवारा तुमच्याकडे असेल, अगदी 0 तर 6 वर्ष अगदी सगळ्या वयोगटांसहित जो आपण पूर्ण अहवाल कार्यालयाला देतो तो सगळ्याचा गोषवारा तुम्हाला अशा पद्धतीने ह्याच पेजच्या खाली उरलेल्या पेजच्या खाली तुम्ही काढून ठेवायचा आहे, म्हणजे जेणेकरून तुमच्याकडे एकाच वेळेस ग्रेडेशन पण राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे तिघही प्रकारचं जे इथले तिघही निकष आहेत ग्रेडेशनचे ते देखील राहणार आहेत. आणि मीटिंगला ज्यावेळेस तुम्ही जाणार तर त्यावेळेस तुम्हाला हे रजिस्टर अगदी सोपं घेऊन जायला अगदी व्यवस्थित राहणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जन्मतारखा मिळणार आहेत आणि तुम्हाला जर वाटलं तर सुरुवातीला तुम्ही त्यांचे आधार क्रमांक देखील वाढवू शकतात. माझं सुरुवातीला ज्यावेळेस मी आखलं त्यावेळेस मी त्या बालकाचं जन्मतारीखपासून आधार क्रमांकापासून सगळं टाकलेलं आहे, आईचं देखील नाव टाकून घेतलेलं आहे. पण त्याच्यानंतर मात्र कंटिन्युअस अगदी सोप्या पद्धतीने नुसतं त्याचं वय बी टाकलं तुम्ही, जन्मतारीख टाकली आणि वय टाकत गेले दर महिन्याला, तर तुम्हाला सहज माहिती अगदी उपलब्ध होते. बघा भगिनींनो, तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही असं रेकॉर्ड ठेवू शकता. आणि मी अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचं काम करत असते. माझ्यापेक्षा बऱ्याचशा भगिनी खूप हुशार आहेत, मला ते देखील माहिती आहे. पण मी यूट्यूबच्या माध्यमातून माझ्या ज्या नवीन लागलेल्या भगिनी आहेत त्यांच्या काय माझ्या भगिनींची डिमांड आहे यांच्यासाठी व्हिडिओ करत असते. त्याच्यामुळे नक्कीच माझं सांगणं असेल की भगिनींनो, ज्या नवीन भगिनी आहेत त्यांनी हा विचार करा, जेणेकरून तुमचं काम सोपं होईल. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच मला सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.